Khed शहराजवळ असलेल्या भरणे नाका परिसरात आज सायंकाळी एकोणीस सप्टेंबरला एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने येणाऱ्या एका कंटेनरनं दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील एका तरुणाचा जागीच मृत्यू झालेला असून दुसरा गंभीर जखमी झालाय. अपघातानंतर परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अशा घटना घडत असल्याचा आरोप केलाय. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास हा अपघात घडला. शांताराम गोरिवले राहणार Khed तालुका आणि त्यांचा सहकारी शांताराम तांबट दुचाकीनं जात असताना पाठीमागून येणाऱ्या कंटेनरनं त्यांना जोराची धडक दिली. या धडकेमुळे दुचाकीस्वार शांताराम गोरिवले हे कंटेनरच्या चाकाखाली चिरडले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची दृश्य इतकी भयानक आहेत की गोरिवले यांचा चेहरा हा पूर्णपणे छिन्नविछिन्न अवस्थेत सापडला. या अपघातामध्ये शांताराम तांबट हे गंभीर जखमी झालेले असून त्यांना तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. भरणे नाका परिसरातील रस्त्यांची दुरावस्था आणि वाहतुकीवरील बेबंदशाहीमुळे अपघातांचा धोका हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढू लागलेला आहे आणि सोबतच उड्डाणपुलाखाली वाहन चालक वाहतुकीचे नियम धाब्यावर बसून मनमानी पद्धतीनं वाहन चालवत आहेत. या घटनेमुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी प्रशासनावरती जोरदार टीका केली आहे. त्यांनी तातडीनं रस्त्यांची दुरुस्ती करावी आणि वाहतुकीचं नियंत्रण करण्यासाठी ठोस पावलं उचलावीत अशी मागणी सध्या खेडमधील नागरिकांनी केली आहे. तेजस बोरगरे, kokan katta news, Khed, Ratnagiri.